आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा बँक व सोसायट्यांची बहुआयामी भूमिका, आमदार यड्रावकर. विकास सेवा सोसायटीची पदाधिकारी व सचिवांची आढावा बैठक संपन्न. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची खरी अर्थवाहिनी असून शिरोळ तालुक्यातील सहकार क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गेल्या काही वर्षात काटकसरी आणि पारदर्शक कारभारामुळे जिल्हा बँकेने तोटा भरून काढत देशातील अग्रगण्य बँकांमध्ये स्थान मिळवले. आज विकास सेवा सोसायट्यांमुळे शेतकऱ्यांची उन्नती होत आहे. पुढील काळात फक्त पीक कर्जापुरत्या मर्यादित न राहता सोसायट्यांनी उद्योग, व्यापार, घर कर्ज अशा घर कर्ज अशा विविध क्षेत्रात पुढे यावे लागेल. शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजकतेकडे वळवून ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होणे आवश्यक आहे. बँकेने कर्ज वाटपात लवचिक धोरण घेतले असून कोणतीही विकास सेवा सोसायटी बंद होणार नाही. सहकार चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावे, असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक केडीसीचे विभागीय अधिकारी प्रभाकर मोरे यांनी केले. यावेळी चंद्रकांत जोग, राजेंद्र रावण, केरीपाळे, अजित देसाई, रामचंद्र मोहिते, महादेव धनवडे, वसंत देसाई, जगन्नाथ जाधव, प्रदीप चौगले, अनिल पाटील, रमेश भुजुगडे, दिलीप पाटील, बाळासाहेब कुंभार, सुरगोंडा पाटील, प्रकाश तिप्पणावर, दिलीप मगदूम, मुसा इनामदार आदींनी उपस्थित केलेल्या शंकेचे निरसन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सहाय्यक निबंधक उर्मिला राजमाने, केडीसी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे, शेती कर्ज विभागाचे व्यवस्थापक राजू पाटील यांनी सर्व संस्थांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना समर्पक मार्गदर्शन केले. घर बांधणी कर्जाची मर्यादा दहा लाखाहून पंच्याहत्तर लाखापर्यंत वाढवण्यात आली असून विविध व्यवसाय व उद्योगांसाठीही बँक कर्ज उपलब्ध करून देत आहे. विकास सेवा सोसायट्यांना कारखाने, उद्योग चालवण्याचे अधिकार असून या संस्थांना फक्त कर्जपुरते न ठेवता बहुआयामी कामे करण्याचे आवाहन त्यांनी केले. कोणतीही सोसायटी बंद होऊ नये आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सहकार्याची मदत पोहोचावी यासाठी जिल्हा बँक कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार यड्रावकर यांनी विकास सेवा सोसायट्यांच्या मेळाव्यात व्यक्त केला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कारही यावेळी करण्यात आला. यामध्ये आर डी कांबळे, प्रदीप देसाई, बबन गावडे, लक्ष्मण कलगी या निवृत्त कर्मचाऱ्यांचा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सावकर मादनाईक, रामचंद्र डांगे, सुभाषसिंग राजपूत, रणजितसिंह पाटील, केशव राऊत, सुरेश शहापुरे, अप्पासाहेब लट्टे, जयपाल कुंभोजे, एन डी पाटील, रणजित पाटील, प्रमोद पाटील, बाबा पाटील, विजयसिंह देशमुख यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व सेवा संस्थांचे चेअरमन, संचालक, पदाधिकारी, सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.